Shri Swamiraj Mauli.
Ramchandra Keshavrao Naik यांना अगदी लहानपणापासून स्वामी समर्थ महाराजांचं प्रेम लाभलं. अहो, लहानपणी तर त्यांना अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून स्वामी महाराजांनी बाहेर काढलेलं आहे. पाय सबंध सेप्टिकने सडलेला असताना महाराजांनी त्यांना हत्तीचं मूत लावायला सांगितलं, आठवतंय ना? आणि तेच नाही तर त्यांच्या पूर्ण कुटुंबावरती महाराजांचे अतोनात प्रेम होतं. या नाईक कुटुंबाला महाराजांवरती भलतीच श्रद्धा होती. अहो, रामचंद्रराव तर स्वतः सांगायचे, महाराजांनी त्यांना दूध पाजलेलं आहे, स्वतःच्या अंगावरती दूध पाजलेलं आहे. आणि महाराज देह ठेवते वेळी ते त्यांच्या वडिलांबरोबर अक्कलकोटला स्वामी सानिध्यातच होते. आणि अशा वेळेला रामचंद्रांचे वडील केशवरावांनी महाराजांना विचारलं की आता आम्ही कोणाकडे बघायचं? त्याला महाराजांनी त्यांना शिर्डीच्या साईबाबांकडे आता जाण्यास सांगितलं. माझ्यावरती जसं प्रेम केलं तसं त्यांच्यावरती सुद्धा करत राहा. मी आणि शिर्डीचे साईबाबा एकच आहोत असंच जणू श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्या रामचरणाच्या वडिलाला म्हणजे केशवरावांना सांगितलेलं. आणि महाराजांच्या सांगण्यावरनं ते तिथे शिर्डीला गेले. शिर्डीला काय घडलं हा सबंध वृत्तांत रामचंद्रराव केशवराव नाईकांनी लिहिलेला आहे बरं का. साईलीला ह्या अंकामध्ये त्या काळामध्ये ते प्रकाशित झालेलं आहे. त्यांनी त्या काळामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते आपण ऐकूया.
साई भक्त परायण तीर्थरूप भाऊसाहेब हरी सीताराम दीक्षित यास शिरसाष्टांग नमस्कार विनंती विशेष. मी श्री सद्गुरू साईनाथ महाराज यांच्याविषयीचे अनुभव लिहून आपणाकडे पाठवित आहे. योग्य वाटल्यास श्री साई लीलेत सवडीनुसार प्रसिद्ध करण्याची व्यवस्था व्हावी. माझा जन्म पुण्यात झाला. तेथे माझे वडील मिलिटरी अकाउंट ऑफिसमध्ये नोकरीस चांगल्या हुद्द्यावर होते. त्यावेळी श्री अक्कलकोट निवासी स्वामी महाराजांची कीर्ती दशदिशा पसरत चाललेली होती. याचवेळी महद्भाग्याने मुंबई कामाठीपुरा येथून स्वामीसूत पंडित व नगरचे नाना जोशी रेखे हे अक्कलकोटात जाण्यासाठी दिंडी घेऊन निघाले होते. ते कोंडोपंत छत्रे यांच्या वाड्यात आम्ही राहत होतो तेथे येऊन उतरले. यांच्याबरोबर आमचे वडील मला घेऊन अक्कलकोटास गेले. दर महिन्यास ते पंढरपूरच्या वारीसारखे अक्कलकोटास जात असत. त्यांच्याबरोबर वारंवार मीही जात असे. तेथील चमत्कार व हकीकत सांगण्याचीही जागा नसल्यामुळे एवढे वा प्रास्ताविक लिहून मुख्य मुद्द्याकडे वळतो.
नेहमी दर्शनाचा योगायोग येऊन मला व स्वामीसुतांची मुलगी सिद्धाबाई, जी हल्ली चेंबूर येथे श्री समर्थांचा नवीन मठ स्थापन करून व तेथे स्वामी समर्थांची सेवा मनोभावाने करून स्वामीसुतांच्या कार्याचा प्रसार करीत आहे, या दोघांना श्री समर्थांच्या अंगावर खेळावयास व त्यांचे दूध प्यावयास सापडत असे. आईच्या स्तनातून दुधाच्या धारा निघून लेकरांचे पोट भरावे याप्रमाणे यथेच्छ अमृतपानाने आमचे पोट भरत असे. अशा आनंदात वेळ जात असता श्री सद्गुरू बाळाप्पा महाराज, ज्यांचा अक्कलकोटात मठ आहे, त्यांची तार आमचे वडिलास आली की ताबडतोब अक्कलकोटास निघून यावे. श्री समर्थ आपले अवतार कार्य आटोपून आम्हा सर्वांस दुःखार्णवात टाकून जातील असे वाटते. वडिलांनी तार पाहताच मला घेऊन अक्कलकोटास जावयाची तयारी केली. आम्ही जाऊन पोहोचलो. महाराजांची आवडती कामधेनू टाहो फोडत होती. भक्तजन दुर्मुखलेले असे बसले होते. अक्कलकोटात जिकडे तिकडे हाहाकार उडालेला होता. राजापासून रंकापर्यंत सर्व हवालदिल झाले होते. तरी जो तो आपापले महाराजास जे विचारायचे होते ते ते विचारित होता. महाराज सर्वांस उत्तरे देऊन त्यांचे समाधान करीत होते. आमच्या वडिलांनी महाराजास इतर काही न विचारता विनंती केली की महाराज, मला व या मुलाला आता कोणाचा आधार आहे? आपल्या मागे येथे जमलेल्या भक्तमंडळींनी कुणाकडे पाहावे? श्री समर्थांनी आपल्या चर्मपादुका माझ्याकडे उडवून यांची पूजा करीत जा व जिल्हा अहमदनगर येथे नजीकच शिर्डी गावात माझाच अवतार होणार आहे, तेथे नित्यशः जाऊन माझ्या ठिकाणी जे प्रेम आहे तेच ठेवीत जा, म्हणजे तुला माझी आठवण न पडता सुखाने राहता येईल. याप्रमाणे तेथे काही दिवस राहून रा रा लक्ष्मण पंडित, वेदशास्त्री रा नाना बापूजी रेखे जोशी व आम्ही दोघेजण असे मिळून शिर्डीस आलो. वाटेत पंडित रेखे जोशी यांनी आमचे वडिलांस सांगितले की आम्हाला शिर्डीस राहत असलेला वेडा फकीर ठाऊक आहे. महाराजांनी तुमची समजूत घातली. आम्ही मुसलमानांच्या पाया पडणार नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाया पडा व समर्थ म्हणून वारंवार तेथे जाऊन सेवा करा. पण आमच्या वडिलांचा निश्चय न ढळता ते तेथे त्या सर्वांना घेऊन गेले. वेड्या फकीराची व सर्वांची दृष्टादृष्ट होताच ते आपल्याशीच पुटपुटावयास लागून वाटेत झालेले भाषण बोलावयास लागले. अखेर आमच्या वडिलांकडे व माझ्याकडे पाहून म्हटले की ते दोघेही कर्मठ ब्राह्मण आहेत. तू व तुझा मुलगा वाटल्यास येत जा व मला समोरील लिंबाचे झाड दाखवून त्याचा पाला आणावयास सांगितले. तो आणल्यावर सर्वांस देऊन खाण्यास सांगितले. त्या दोघास तो अतिशय कडू लागला व आम्हा दोघास तो इतका गोड लागला की तो आम्ही उभयतांनी यथेच्छ भक्षण केला.
व वर पाणी पिऊन ढेकर देत बसलो. त्या दोघांचा जीव ओकता ओकता बेजार झाला. आमच्या वडिलास कडुलिंबाची खूण पटली. श्री समर्थ अक्कलकोटचे स्वामी यांनी अक्कलकोट येथे कडुलिंबाच्या झाडाची अर्धी बाजू गोड करून दाखवून गाणगापुराहून आलेल्या दत्तभक्तास आपण नृसिंह भक्त आहोत हे दाखवून दिले. कारण गाणगापुराला बऱ्याच वर्षापूर्वी या प्रकारचे झाड देवळाजवळ होते. श्री साईनाथांनी आपण श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांचे अवतार आहोत हे त्यावेळी निदर्शनास आणून दिले व आता ते खरे करून दाखवले आहे. या वेळचा फोटो नुकताच माझे पाहण्यात आलेला आहे. कुणास पाहावयाचा असल्यास मजकडे आहे. मी श्री साईनाथांचे तीन प्रकारचे चेहरे एके ठिकाणी तसबिरीत मढवून ठेवले आहेत. हा चेहरा शिर्डी येथे प्रभू जातीचे बाळकराम नावाचे महाराजांचे भक्त होते. त्यांच्या मुलास ते साईपदी लीन झाल्यावर त्यांच्या पुस्तकात सापडला. त्यावरून कैलासवासी रा रा आत्माराम बाळाजी टॉम व्हेंडर यांनी काप्या काढून मला दाखवताच त्या गुरुमूर्तीस पाहून मला अत्यंत समाधान झाले. असो, वडिलांच्या मागे मी केव्हा तरी शिर्डीला जात असे. एकेवेळी असा सुयोग आला की येथील गणपत कृष्णाजी यांच्या घरी आनंदनाथ महाराज नावाचे गौड ब्राह्मण वेंगुर्ले येथील राहणारे असत. ते अक्कलकोट स्वामींचे निस्सीम भक्त असून समर्थांवर नित्य नवीन अभंग, पदे वगैरे करून भजनानंदात निमग्न असत व श्री समर्थांप्रमाणे चमत्कार करीत असत. त्यांच्या दर्शनाला गेलो असता त्यांनी निरूपणात शिर्डीच्या वेड्याला वेडा व मुसलमान म्हणतात, ते वेडे असून आपल्या स्वहिताला मुकत आहेत, तरी ज्यास आपले स्वहित साधावयाचे असेल त्यांनी त्यास शरण जाऊन आपले सार्थक करून घ्यावे. हे दुसरे कोणी नसून प्रत्यक्ष भगवंताचे अवतार श्री स्वामी समर्थ माऊली आहेत. मग काय विचारता, मनातील खूण पटल्यामुळे मला जो महदानंद झाला तो विचारू नका. पुढे आज दिनपर्यंत समर्थ दर्शनास अक्कलकोटास जाण्यापूर्वी शिर्डीला प्रथम जाऊन नंतर अक्कलकोटास व दत्तस्थानास जात असतो. यापुढे माझ्यावर आलेली संकट परंपरा व साईनाथांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष त्यातून केलेली सुटका ही मनोवेधक हकीकत लवकरच पाठवितो. आपला सदोदित नम्र रामचंद्र केशव नाईक, दत्तदासानुदास, पंचवीस सात पंचवीस.
अशा या भाग्यवंत रामचंद्रराव केशवराव नायकांना श्री स्वामीराज माऊली परिवारातर्फे त्रिवार वंदन. स्वामी कृपांकित भाग्यवंतांचं स्मरण करणं म्हणजे खरोखर आपलं सुद्धा आज भाग्य आहे, ते खरोखर आपलं नशीब आहे. त्यामुळे भक्तगण, रामचंद्रराव केशवराव नायकांचं आपण स्मरण करूया, त्यांच्या स्वामी भक्तीचं स्मरण करूया, त्यांच्या श्रद्धेचं स्मरण करूया, श्री स्वामी समर्थ महाराजांचं सुद्धा स्मरण करूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊ लीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.